आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रत्नागिरी नागपूर हे जे हायवे आहे लातूर शहरातून गेलेला आहे. लातूर शहराचा मार्ग असा आहे की राजीव गांधी चौक ते बसवेश्वर चौक या ठिकाणच्या स्ट्रीट लाईट गेले 20 ते 25 दिवसापासून हे स्ट्रीट लाईट बंद आहे आणि बंद असलेला ह्याचा फायदा घेऊन या भागामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे, अपघातीचे प्रमाण वाढलेलं आहे, परत लूटमारीचे प्रकार वाढलेले आहेत. या ठिकाणी कनेरी चौकामध्ये पूर्ण वर्दळीचं ठिकाण असून वर्दळीच्या ठिकाणामध्ये तिथं भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, तिथे येणाऱ्या माता भगिनी आहेत, पूर्ण पूर्ण अंधारात येतात, पूर्ण भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि या अंधाराचा फायदा घेऊन लोक म्हणजे अनेक ठिकाणी लूटमार होत आहे. सकाळी मॉर्निंग वॉकच्या वेळेसुद्धा पूर्ण अंधाराचा फायदा घेऊन लोक लूटमारीचा प्रकार होत आहे. त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कनेरी चौक या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने टेंबा लावून या प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. जर आमच्या 4 ते 8 दिवसामध्ये जर मागण्या जर मान्य नाही झाल्या तर स्थानिक नागरिक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी घेऊन ही कनेरी चौकामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात येत आहे.